Dr Arun Gadre YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज मी एक माझी छोटी लघुकथा सांगणार आहे. तिला अति लघुकथा म्हणा, लघुकथा म्हणा, एक पानी कथा म्हणा. त्या कथेचं नाव आहे रीच्युअल. रोजच्यासारखे 10 वाजता आबा आणि त्यांचा नातू, त्याला ते पिल्लूचं पिल्लू म्हणायचे, पीपी पीपी म्हणायचे, ते दोघं सोसायटीच्या आवारात फिरायला बाहेर पडले. कोविड नुकताच उतरणीला लागला होता. लोक घाबरूनच घरात होते. पीपी आणि आबा एवढीच जोडी होती त्या बागेत सकाळी येणारी. आबा अगदी हळहळायचे. मुलांचं मूलपण घालवून टाकलंय या कोविडनं, असं चरफडायचे. आबा सायकॉलॉजीचे रिटायर्ड प्रोफेसर होते. सायकॉलॉजीमध्ये अनेक सिद्धांत आहेत, पण आबांचा लाडका सिद्धांत असा होता की माणूस जन्मतः ब्लँक स्लेट, एक कोरी पाटी घेऊन जन्माला येतो. सायकॉलॉजीमध्ये त्याला म्हणतात टॅब्युला रासा. कोरी म्हणजे कोरी बरं का. त्याच्यावर प्रत्येकाच्या आयुष्यात नंतर लिहिलं जातं, समाजाकडून, त्याच्या फॅमिलीकडून. आणि माणसांचे जे रीच्युअल होतात तयार, म्हणजे हे केलं तर हे होईल, ते केलं तर ते होईल, ते केलं तर शुभ राहील, ते केलं तर अशुभ राहील, हे सगळे रीच्युअल असे कंडिशन्ड असतात. त्यांना आपल्या तांत्रिक भाषेत यातुविद्या म्हणतात. अगदी आदिवासींमध्ये सुद्धा माणसं समाजाकडून शिकत जातात. रीच्युअल, यमनियम, नीतिमत्ता, धर्म, तत्त्वज्ञान, देव. देव तेच असतात जे या कोऱ्या पाटीवर बाहेरून लिहिले जातात. आता हल्ली अगदी उच्च शिक्षित माणसंसुद्धा काहीतरी महत्त्वाचं सांगताना आणि काही अपेक्षा व्यक्त करताना पटकन म्हणतात बरं का, टचवूड, आणि हातसुद्धा लावतात खुर्चीच्या लाकडाला, की जणू असं टचवूड म्हटल्यानं आणि केवळ असंच म्हटल्यानं जे घडेल असं ते म्हणत आहेत ते घडणार आहे. म्हणजे चुकून टचवूड त्यांनी नाही म्हटलं तर काहीतरी अघटित घडणार आहे.
ह्याला म्हणायचं रीच्युअल. कोऱ्या पाटीवर समाजाने लिहिलेलं रीच्युअल. अशाच पद्धतीचा काहीतरी लेख आबा लिहित होते आणि तेव्हा पीपी आला. आबा काटा बारावर आला असं म्हणत त्यांना खेचू लागला आणि तेही उत्साहानं त्याच्याबरोबर बाहेर पडले. ते लाडाने म्हणायचे, पीपी म्हणजे माझ्यासमोर असलेली एक कोरी पाटी आहे, रोज समोर दिसणारी कोरी पाटी. पण नेहमी चिवचिवणारा पीपी आज गप्प होता बरं का. ते दोघं बागेमध्ये म्हणजे त्यांच्या सोसायटीच्या आवारात सेंट्रीपीड, वळवळती अळी जिला 100 पाय असतात, ते शोधायचे. आणि मग पीपी हातातल्या काडीने तिला स्पर्श करून ती गोल कशी होते ते बघायचा आणि मग हसायचा. त्या खूप दिसायच्या नेहमीच्या वेळेला, म्हणजे त्यांची नेहमीची वेळ सकाळची 10, तेव्हा खूप दिसायच्या. पण काल मात्र एक दोनच दिसल्या होत्या. दोघं आता चालत सोसायटीतल्या A5 बिल्डिंगच्या समोर आले. इथे रस्ता वळायचा. पिपी तिथे कधीच थांबला नव्हता. आज थांबला. नुसता थांबला नाही तर त्यानं बिल्डिंगच्या जिन्याच्या पायऱ्यावर बचकट मारली. आता आबा पण शेजारी बसले. आबाने कुतूहलाने विचारलं, का रे पिपी, का बसलास? पिपीनं गंभीरपणे उत्तर दिलं, असं इथे थोडं बसलं ना आबा की मग बागेत भरपूर अळ्या दिसतात. आबा एकदम दचकलेच. परत पुटपुटले आणि त्याने तिला विचारलं, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की इथे जर आपण असं थोडं बसलो तर तिथे त्या बागेत काल न दिसलेल्या अळ्या आज दिसतील? हो, पिपीने शांतपणे उत्तर दिलं. जणू त्याला ते माहितीच होतं, काही संशयच नव्हता आणि आबा फक्त समजून घेण्यासाठी विचारत होते. आबाने विचारलं, अरे पण कोणी सांगितलं तुला हे? माहिती आहे मला, पिपीनं गंभीरपणे उत्तर दिलं. धन्यवाद.